नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी महादेव अटकर, पंचरत्न ॲग्रो सेंटर, हिवरखेड. तर आज आपण काही महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत, त्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, आपल्या शेतीच्या कामगिरीमध्ये फार महत्त्वाच्या ठरतात. तर महत्त्वाचं म्हणजे आज आपण प्रत्येक वेळी जेव्हा शेतामध्ये स्प्रे घेतो, आता या शेतामध्ये दुकानातल्या आमच्या बहुतांश औषधी तुम्ही शेतकरी बांधव घेऊन जाता आणि स्प्रे करता, परंतु आपण जे शेतामध्ये स्प्रेला पाणी वापरतो ते पाणी आपल्या पाण्याचा pH आपला मेंटेन आहे किंवा नाही हे आपण कधीही चेक करत नाही. आणि ते चेक न केल्यामुळं आपण जे औषधं त्यात वापरतो त्या औषधं फाटतात किंवा त्या औषधाचा रिझल्ट कमी येतात किंवा येत नाहीत, अशा प्रकारचे आपल्याला बरेचसे अनुभव येतात. आणि त्यावेळेस आपण दुकानदाराला किंवा औषधाला दोष देतो. तर दुकानदाराला किंवा औषधाला दोष देण्यापूर्वी एकदा आपण आपला स्वतःचा शेतातला पाण्याचा pH आहे का नाही आहे ते सर्व व्यवस्थित एकदा चेक करून घ्यायला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि त्याच्यावर आपण एक आज प्रयोग बघणार आहोत. तर आता हे पाणी आहे, हे आपल्या विहिरीचं पाणी आहे. आता हे पाणी एकदम साधारण जनरल पाणी आहे, जे आपण पिण्यासाठी सुद्धा वापरतो आणि शेतामध्ये फवारण्यासाठी सुद्धा वापरतो. तर आता याचा एक घोट मी तुम्हाला पिऊन दाखवतो लागलं तर. हे पाणी पिण्याचं पाणी आहे आपलं. तर आता हेच पाणी आपण या दोन याच्यामध्ये घेणार आहोत.
तर याच्यामध्ये 250 250 ml पाणी घेऊ आपण. हे दोन्ही एका 250 ml mark आहे का, हे 250 ml आणि हे दुसरं 250 ml. तर आता हे झाले दोन दोन चंबूमध्ये आपण 250 250 ml पाणी घेतलं. तर आता या पाण्याचा आपण pH check करू पहिले. तर हे बघू शकता आपण, याचा 7.7 pH आहे. आणि या दुसऱ्या पाण्याचा pH बघू आपण आता. याचा पण 7.7 आहे. म्हणजे पाणी एकच आहे, त्यामुळे याचा pH दोन्हीचा सारखाच आहे. तर आता आपण हे दोन्हीचा pH check केलेला आहे. तर आता या pH नंतर
आपण याच्यामध्ये एका ह्याच्यामध्ये पहिले आपण 05234 आणि झिंक सल्फेट टाकू. हे आता हे आहे आपल्याकडे 05234, हे 05234 टाकू. हे 05234 आपण का वापरत आहे, तर याच्यामध्ये सोडियम आणि क्लोरीन असतो आणि त्या कारणानं, आणि हे दुसरं आहे झिंक सल्फेट. सोडियम आणि क्लोरीन असल्या कारणानं हा मॉलिक्यूल शक्यतो औषधामध्ये लवकर मिक्स होत नाही, परंतु तरीही लोक वापरतात. आणि हे झालं झिंक सल्फेट. आता हे दोन्ही औषधं आपण एका चंबूमध्ये टाकलेले आहेत आणि दुसऱ्या चंबूमध्ये आपण घेऊ आता decorus. हे पाण्याचा pH maintain करण्यासाठी pH balancer म्हणून याचा वापर होत असतो. तर या pH balancer याच्यासाठी असतं की जेणेकरून आपल्या पाण्याचा pH maintain झाला पाहिजे आणि आपल्याला औषधाचे चांगले रिझल्ट आले पाहिजे आणि आपलं औषध फाटलं नाही पाहिजे. तर आता हे साधारण एका लिटरला 1 mlचा डोस असतो याचा. तर आता आपलं 250 ml पाणी आहे, त्यामुळे आपण थोडं कमी घेऊ. हे समजा अर्धा ml पेक्षा सुद्धा हे समजा आता आता हे झालं टाकलेलं आहे. या पाण्याचा आपण pH मोजू आता एकदा. 5.4. म्हणजे आता हे औषध आपल्याच्यानं थोडं कमी जास्त झालं असेल. जनरली 5.5 ते 6.5 हा जो pH आहे हा आपल्या शेतीच्या फवारणीच्या पाण्यासाठी किंवा जनरल वापरासाठी सर्वात चांगला असतो. 5.5 ते 6.5च्या दरम्यान आपला pH असायला पाहिजे. तर आता आपण याच्यामध्येच आता याचा आपला pH balance झालेला आहे हे आपण बघितलं. आता यामध्ये आपण 05234 आणि झिंक सल्फेट यामध्ये सुद्धा टाकून बघू आपण. हे आहे झिंक सल्फेट, हे आपण झिंक सल्फेट टाकलं यामध्ये, आणि यामध्ये आता हे 05234 टाकू आपण. आता हे दोन्ही औषधं आपण यामध्ये टाकलेले आहेत. आता या दोन्ही औषधांमधला फरक आपण बघू शकता. सर्वात प्रथम दर्शनी आपल्याला दोन्ही औषधं हे बघू शकता तुम्ही. आता या दोन्ही औषधात यामध्ये किती क्लिनलीनेस दिसतो आपल्याला आणि यामध्ये किती म्हणजे घाण किंवा घट्ट औषध दिसतं आपल्याला, हे बघा. हे झालं. आणि दुसरा महत्त्वाचा फरक आता हे बघा, वरून कॅमेरा घ्या, हे बघू शकता आपण, हे औषध फाटलेलं आहे. हे बघा, आपण कॅमेरा लावून बघू, हे पूर्ण औषध फाटलेलं आहे. आणि याच तुलनेमध्ये आता हे बघू शकता आपण decorus, काहीही आपल्याला यामध्ये काहीही फरक झालेला आढळत नाही, परंतु या औषधामध्ये भरपूर असा फरक झालेला आहे. तर मित्रांनो, कधीही औषधी वापरताना, स्प्रे घेताना आपण सर्वात महत्त्वाचा म्हणजे या गोष्टींचा वापर केला पाहिजे. हे जे decorus pH balancer आहे, हे pH balancer आपण अवश्य वापरलं पाहिजे, प्रत्येक स्प्रेमध्ये घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपल्या पाण्याचा pH हा मेंटेन राहील आणि आपल्याला औषधाचे चांगले रिझल्ट येतील. आपण एवढे महागडे फवारे स्प्रे घेता आणि आपल्याला औषधाचे रिझल्ट येत नाही, त्यावेळेस आपण स्वतः थोडंफार या गोष्टीचा अभ्यास करायला पाहिजे. हे pH balancer हा फार महागडा आयटम नाही आहे, परंतु तुमच्या 10,000च्या स्प्रेचं काम हे 200 रुपयाचं decorus काम करत असतं. तर त्यामुळं या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. तर आपण कृपया यापुढे कधीही स्प्रे घेत असताना pH balancer अवश्य वापरा, हे मी आपल्याला सांगू इच्छित आहे. धन्यवाद. पंचरत्न ॲग्रो सेंटर, हिवरखेड.